नमस्कार, वंचित न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण माळशिरस तालुक्यामधील मारकडवाडी या गावात आहे, ज्या गावानं देशात सबंध देशात हाहाकार माजवलेला आहे. ह्या गावाची ग्रामस्थांची मागणी आहे EVM हटावा आणि बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं अशी त्यांची मागणी आहे. त्या मागणीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी प्रति निवडणूक बॅलेट पेपर अशी व्यवस्था बी केली होती, पण प्रशासनाने आणि पोलिसांनी ती योजना त्यांनी हाणून पाडली आणि त्याबद्दल गावाचं पहिल्यांदा मी अभिनंदन करतो की EVM या मशीनबद्दल शंका उपस्थित करणार हे देशातलं पहिलं गाव आहे आणि ह्या गावानं खरंच इतिहास नोंदवला आहे. आणि त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी ग्रामस्थांची ह्या अगोदर भेट घेतली परवा. काल भाजपचे माजी आमदार राम सातपुते आणि आमदार सदाभाऊ खोत आणि माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांनी गावाची भेट घेतली आहे. त्यांचं काहीतरी म्हणजे EVM बद्दल त्यांचं प्रबोधन करण्यासाठी ते आले होते. त्याबद्दल आपण त्या ग्रामस्थांची चर्चा करणार आहोत. बोला, आपलं नाव?
मी अमित वाघमोडे.
काय तुमची शंका काय आहे याबद्दल?
शंका म्हणजे आम्ही 2009 दोन विधानसभा लोकसभा, 2014 विधानसभा लोकसभा, 2019 विधानसभा लोकसभा, 2024 लोकसभा, एकंदरीत त्याचा रिझल्ट पाहिला असता आतापर्यंत कधी असं उत्तमराव जानकर साहेबांना असं कधी घडलेलं नव्हतं. ते ह्यावेळेस जरा थोडंसं असं झालं आणि त्याच्यामुळं जरा आम्हाला थोडीशी शंका आली, शंका आली आणि शंका आहे.
मशीनला ते
त्यासाठी आम्ही ते मॉकपोल घ्यायचं ठरवलं होतं गावात. आणि तो गाववाड्यातून स्वतः आपलं वैयक्तिक गावातल्या लोक गावात खर्च करायचा आणि एक आपलं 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 मतदान नक्की गेलंय कोणीकडे हे फक्त बघायचं.
एवढं मोठं त्याला घालणार आहे लांब हल्लाय. उद्या सकाळ सकाळी मी तुम्हाला फोन करतो. आहे माझ्याकडे नंबर आहे लिहिलेला
हे आमचं त्या दिवशी 3 तारखेला झालं होतं, पण काय प्रशासनाच्या अडचणीमुळे ते थांबवलं गेलं.
आहे का? बरं चालतंय, मग काय अडचण नाही. मग समजा आज राहिली तर उद्या सकाळी काय माहिती 2 तास काय लागेल तेवढा वेळ.
प्रशासनाने नेमकं इथं येऊन काय केलं 3 तारखेला तुम्हाला, म्हणजे काय तुम्हाला
तारखेला फोन होता.
तुम्हाला म्हणजे घेऊ नका असं समजा तुमची मंडळी मतदान करायला गेली केल्यानंतर तुम्हाला काय म्हणजे ते बघता येत नाही कुठं मतदान केलंय, असंही काय मतदान फिरलं असेल ना.
नाही, तसं बी होऊ शकतं बरं, थोडंफार तसंही फरक पडू शकतो, पण इतका नाही.
मग ह्या गावाचं काय माहित आहे
आमच्या इकडं.
बरं या म्हणावं मग काय येऊ मी तिकडं.
का? ह्या गावाचं आणि उत्तमराव जानकर साहेबांचं हे ब्लड रिलेशन आहे आमच्या गावाचं.
बरं बरं, आलो
हे सगळे नातेवाईक आहेत या गावामध्ये. गेल्या 30 वर्षाचा इतिहास बघा तुम्ही, ज्या बाजूला उत्तमराव जानकर साहेब असतील त्याच बाजूला आमचं गाव असतं.
आलो एक 10 मिनिटात.
त्या पक्ष असू द्या, भाजप असू द्या, राष्ट्रवादी असू द्या, कुठलाही उमेदवार असू द्या, ज्या बाजूला उत्तमराव जानकर साहेब असतील त्या बाजूला आमचं गाव जातं.
आलो आलो एक 10-15 मिनिट. हां,
त्याच्यामुळे लाडकी बहिणी तर चालत नाही, काय नाही.
आलो आलो.
आम्ही काय आमच्या लक्षात आलं कधी की रिझल्ट लागला त्या दिवशी, निकाल लागला त्या दिवशी आम्ही सर्व गावकरी एकत्र आलो.
ती काय आमचे हीच आहे तर पाटील, त्याच्यामुळे माईक यांची काय 10-15 मिनिटात आलो.
आम्ही एकामेकाला विचारपूस केली, नंतर आम्ही घरी जाऊन विचारपूस केली. त्यानंतर सगळेजण आम्हाला घरच्यांना विचारल्यानंतर गावात बैठक झाल्यानंतर लक्षात आलं की बाबा आपलं मतदान आपण आमदार साहेबांना दिलं, जानकर साहेबांना दिलं, मग आपलं मतदान गेलं कुठं? आम्ही सर्वजण एकत्र आलो, बैठक घेतली. त्यानंतर आमच्या सगळ्या लक्षात आलं की बाबा ही काय तर गोळ आहे इथं. त्याच्यामुळं आम्ही नंतर चेअरमन साहेबांकडे गेलो आणि तिथं विचार म्हणजे त्यांना बोललोय, आम्ही सगळ्यांनी तुम्हाला एवढं मतदान दिलं तर ही असा गोळ कसा काय होऊ शकतो? तर त्यानंतर आम्ही सर्वजणांनी ठरवलं की आपण एकत्र येऊ, चर्चा करू आणि याच्यावर काय तर तोडगा काढू. जर साधारण आता आमच्या अंदाजे जवळपास चेअरमन साहेबांना 1500 मतदान इथनं जायला पाहिजे होतं, ते गेलं नाही. त्याविरुद्ध 843 चेअरमन साहेबांना गेलं आणि राम सातपुते यांना 1003 गेलं. मग 1003 हे असं कसं काय गेलं? पाठीमागं मोहिते पाटलांना लीड होतं, त्याच्या अगोदर रणजितसिंह निंबाळकर त्यांच्या बाजूला चेअरमन साहेब होते, त्यांना लीड दिलं आम्ही. 2014ला सदाभाऊ खोत होतं, त्यांच्या बाजूला चेअरमन साहेब होतं, त्यावेळेस सदाभाऊंना आम्ही लीड दिलं. प्रत्येक वेळेची निवडणूक अशी झाली, मग आताच कसं काय ही झालं? म्हणून ह्यावर आम्ही काहीतरी बैठक घेतली अशी आणि त्यानंतर आम्ही ठरवलं की आम्ही मतपत्रिकेवर चाचणी करायची. आणि म्हणून तर आम्ही त्या दिवशी 3 तारखेला निवडणूक ठेवली होती. सर्व काय खर्च गावच्या वतीनं करून, कुठलाही प्रशासनाचा खर्च करायचा नाही म्हणून परवानगी मागितली रीतसर आम्ही सगळं केलं, आम्हाला परवानगी नाकारली गेली. पण आम्हीच ठरवल्यानंतर आम्हाला प्रशासनाचा दबाव आला की तुम्ही एक जरी मत टाकलं तर आम्ही इथले सर्व काय तुम्ही जे केलंय, मंडप असेल, मतदान कराय पेटी आम्ही ठेवलेली असेल किंवा काय जी प्रक्रिया केली मतदान पेटीची आम्ही, ती आम्ही सर्व भरून नेऊ आणि इथं आहेत तेवढ्या लोकांवर गुन्हा दाखल करू, सर्वांना आत टाकू. ही जी आमच्यावर दडपशाही करण्याचा प्रयत्न झाला ते अतिशय निंदनीय आहे. त्यामुळं आम्ही विचार केल्यानंतर आम्ही ठरवलं की आमदार साहेबांशी चर्चा केली तर आमदार साहेब एक दिवस मुक्कामी होतं गावामध्ये, तर आम्ही ठरवलं की आपण दुसऱ्या ह्याच्यातनं कसा तरी लढा पुढं नेऊ. आणि त्यानंतर त्या दिवशी आम्ही थांबलो त्या ठिकाणी. आणि आज पाठीमागं 2 दिवसापूर्वी मला वाटतं शरद पवार साहेब आलो होतं, आदरणीय पवार साहेबांनी भेट दिली. त्यानंतर काल पटोले साहेबांनी भेट दिली आणि आम्हाला पाठिंबा दिला की गावाला बाबा तुमच्या बाजूने आम्ही ठामपणे उभा आहे, की तुम्ही हा लढा जो केलेला आहे चांगला आहे, लोकशाही वाचवण्याचा आहे.
परंतु एका बाजूला पटोले साहेब आलते, शरद पवार साहेब आलते, मग राम सातपुते साहेबांना इथं कशी काय सभा घेण्याची आहे?
नाही, राम सातपुते साहेबांनी ही स्टंटबाजी केलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला सांगतो, राम सातपुते साहेबांनी काय केलेलं आहे, तिथं मोठं बॅनर लावायचं, मोठी सभा घ्यायची, मग दहशत निर्माण करायची, हे जे प्रयत्न केला आहे.
तरी विकास कामं दाखवले नाही,
विकास कामं आता ही जी बोर्ड लावलेला आहे, तुम्ही दाखवा बोर्ड, त्या बोर्डावरची जेवढी कामं आहे ती तेवढी कामं का नाही त्या राम सातपुते साहेबांनी आम्हाला येऊन दाखवा होती प्रत्यक्षात की ह्या जाग्यावर हे काम केलंय आम्ही.
मग हाऊस बोटिंग वगैरे ते.
मी काय म्हणतो, मीडियाच्या समोर राम सातपुते साहेबांनी यावं आणि ह्या बोर्डावरची जेवढी कामं आहे ती तेवढी आमच्या गावकऱ्यांना मीडियाच्या समोर दाखवावी की बाबा मी ह्या जाग्यावर हे काम केलंय, त्या जाग्यावरती काम केलंय. जर कामं जर केली असती तर आम्ही विरोध का केला असता? विरोध करायचं कारणच नव्हतं. किंवा राम सातपुते साहेबांनी त्या दिवशी सभा घेतली, कशासाठी सभा घेतली ती त्यांनाच माहीत का बाबा कुठला प्रचार करायचा होता का पंचायत समिती लागली होती का ZP election लागलं होतं का कशाचं लागलं होतं. त्यांनी सगळी बाहेरची कार्यकर्ती बोलवली, सगळं ही शक्ती प्रदर्शन दाखवण्याचा प्रयत्न केला. गावातली लोक किती होती मला सांगा त्यांना, एक चार जण सोडले तर कोण सुद्धा नव्हतं तिकडं.
बरं, एक मिनिट. 21 कोटी 89 लाखाचा निधी दिलाय म्हणून असं कटआउट छापल्यात. हा निधी हा म्हणजे खर्चाचा निधी, हे प्रत्यक्षात कामं झाली आहेत का नाही झाली?
21 कोटी 21 कोटी 89 लाख जे त्यांनी दाखवलं त्यातला फक्त मला 89 लाखाचाच इथं विकास दाखवा त्यांनी काय केलेला आहे.
तुम्ही एवढ्या मशनी घेऊन आला दिसला का?
तुम्ही आज सगळं रस्ता बघता, ही रस्ता आहे का किंवा पलीकडे आमची ग्रामपंचायत आहे, ह्या साधी ग्रामपंचायतला संडास बाथरूम सुद्धा नाही राहत तिथं. कुठला विकास केला, काय विकास केला मला दाखवा. सभा मंडप आमचं गाव जुना आहे, वर्गणीतलं सगळं पहिलं पीक आहे, सप्त्याच्या पैशातलं केलेलं आहे. पलीकडं तुम्ही रस्ता बघितलं तर तिकडचं रस्ता फुटलेला आहे इथं सगळं. तिकडं ग्राउंडवर केलं तर आम्ही तिथून पदरनं सोकारचान केलं, लोकवर्गणीतनं म्हणा काय पोरांनी करून घेतल्या, काय विकास केला आहे. जी बोटिंग दाखवते ते बोटिंग तरी तेवढ्या कोटीचं आहे का हे बघा म्हणावं त्यांनी.
त्या बोटिंगचा विकास मारकडवाडीला होतोय का?
बोटिंगचा विकास जी दाखवते ते तो मारकडवाडी हद्दीतच येतोय, मान्य हद्दीत आहे तो, पण तिथं बोटिंगमध्ये ती जी 21 कोटी 89 लाख दाखवते ते, मग त्या बोटिंगला तेवढं तुम्ही घातलेत का पैसे तिथं, किंवा तेवढं पैसे गेलेत का आम्हाला सांगा. त्यातलं मला वाटतं 50 लाख रुपये तर गेलेत का तिथं, ही विचारपूस करावी लागेल त्यांना की किंवा त्यांनी ते हिशोब मांडावा ही कुठली वस्तू केवढ्याची.
मग हा खर्च विकास कामाचा आहे का बॅनरबाजीचा खर्च आहे? 21 कोटी 89 असं तुमचं काय?
ही फक्त बॅनर बाजी आहे, स्टंट बाजी आहे, दिखावा आहे की वर पक्षाला आता उत्तर काय द्यायचं? मारकडवाडीतली जनता ही पेटलेली आहे, मग आता वर देवाभाऊंना बोलायचं काय? देवाभाऊंनी वरनं प्रेशर टाकला तर दाखवायचं काय? म्हणून कालची जी सभा त्यांनी घेतली, ही जी लोक दाखवली बाहेरच्या आणून मीडियाच्या समोर दाखवलं काय की सगळी लोक मारकडवाडीची आहेत, ती काय सुद्धा नव्हतं, तसलं ही स्टंटबाजी होती. त्या गावातलं कोण सुद्धा तिथं सभेला नव्हतं, काही सुद्धा नव्हतं.
आपलं काय मत आहे याबद्दल?
आता त्यांनी ते पोस्टर लावलेत बा कामाचे, तर ते विकास फक्त एका इथनं 4 किलोमीटर अंतरावर आहे विकास.
साधारण किती खर्च झाला इथं?
तिथं अंदाजे 1 कोटीच्या आसपास गेला असेल सगळं.
अंदाजे अंदाजे.
कुठं सभा मंडप आहे, ते कार्यालय एक बांधलंय, बोटिंगचं तेवढंच केलंय ते, दुसरं काय सुद्धा नाही.
बोललोय बोललोय, आलो मागे, थांबा, हात पाय धुवून आलो, थांबा, जाऊ नका, थांबा.
विकास नुसता कागदोपत्री.
कागदोपत्री नुसतं विकास आहे बाबा.
या की काय आहे, आता पैसा माणसं आणले.
हा जो
नाही.